कीतीतरी वेळा असं घडतं की लग्न झाल्यावर 5-6 महिने खूप सुखात जातात सुनेचे आणि मग 5-6 महिने जेव्हा सुखात जातात तेव्हा नवरा बायकोचं प्रेम खूप दिसायला लागतं सासरच्या मंडळींना, म्हणजे सासूला, नंदेला, दिराला. आणि मग सासूच्या मनात कुठंतरी भीती वाटते की अरे, हे नवरा बायको एवढ्या प्रेमानं राहतात, आपला मुलगा बायकोवर खूप प्रेम करतो, मग त्याची बायको आपल्या चाड्या चुगल्या सांगून आपल्या मुलाला आपल्यापासून लांब तर करणार नाही ना? मग त्यावेळेला सासू काय करते माहिती आहे का? आपल्या मुलाच्या जवळ जाते आणि त्याला म्हणते, बाबा, बायकोला लय डोक्यावर नको घेऊ, तू बायको हल्ली लय डोक्यावर घेतलेली दिसतोस. लय डोक्यावर जर घेतली तर हातातून निघून जाईल तुझ्या आयुष्यात, ती तुझं कधीच ऐकणार नाही. का ऐकणार नाही? जर तिचा नवरा म्हणजे तुमचा मुलगा तिच्यावर जीवापाड प्रेम करत असेल, तिला व्यवस्थित सांभाळत असेल, तर त्या बायकोच्या मनात नवऱ्याविषयी आदर वाटणार झाला. पण तुम्ही असं बोलले ना, नवरा जर तिच्याशी रागराग करायला लागला, व्यवस्थित वागना गेला, तर तिच्या मनात तिरस्कार निर्माण होईल आणि नवऱ्याचाच नाही. तिला जर कळलं की तिच्या नवऱ्याला तुम्ही लोकांनी भडकवलं, म्हणजे सासूनं, नंदेनं किंवा दिरानं, तर तुमच्याविषयी बी तिच्या मनात तिरस्कार निर्माण होईल. ठीक आहे, आज ती तुमच्या ताब्यात आहे, पण जसजसं ती तुमच्या घरात जुनी होत जाईल तर हीच सत्ता नंतर तिच्या हातात जाईल आणि त्यावेळेला तुम्ही म्हातारे झालेले असाल, वय झालेलं असाल आणि जेव्हा तिच्या हातात सत्ता जाईल तेव्हा ती मात्र तुमच्या ह्या शब्दाचा आणि तुमच्या वागण्याचा पुरेपूर बदला घेईल. म्हणून आत्ता सुधरा. जर तुम्हाला तुमचं म्हातारपण आनंदात आणि व्यवस्थित घालवायचं असेल तर तुम्ही तुमच्या तरुणपणात तुमच्या सुनेशी नीट वागा, बरोबर तुमचं म्हातारपण व्यवस्थित जाईल.